नाकी नऊ आणले होते.
त्यामुळे पाकिस्तानमध्ये एकंदरीतच हा हाहाकार पाहायला मिळतोय. ही बारामुल्ल्यातली आपण दृश्य पाहतोय. बारामुल्ल्यामध्ये कशा पद्धतीनं संपूर्ण जे शहर आहे, जे गाव आहे ते कसं बेचिराख झालेलं आहे हे आपण पाहतोय. भारतानं जो प्रतिहल्ला केलेला होता त्यानंतरची ही संपूर्ण दृश्य आता समोर येऊ लागलेली आहे. तोडीस तोड उत्तर भारतानं या पाकिस्तानला दिलेलं आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. गणेश ठाकूर आपल्यासोबत आहे. गणेश, सध्या काय नेमकं या चित्र बारामुल्ल्याला आपल्याला पाहायला मिळतंय? अत्यंत चोख असं प्रत्युत्तर आपण दिलेलं होतं.
अगदी बरोबर. आणि बारामुल्ला हे नेहमीच इन्फिल्ट्रेशन, मिलिटन्सी, टेररिझमचा शिकार झालेलं आहे. आपण पाहतोय सगळी दुकानं बंद आहेत, पण पूर्णतः कंट्रोल आपल्या पॅरामिलिटरी फोर्सेस, आर्म फोर्सेसने घेतलेला आहे. दीपक, आपण पाहतो इथं जागोजागी जिथं जिथं काही दुकानं उघडी आहेत, जे व्हायटल पॉईंट्स आहेत तिथं आपले असे जवान उभे आहेत आणि कोणत्याही प्रकारे काही घातपात करण्याचा कोणी प्रयत्न केला किंवा त्याला काउंटर करण्यासाठी आपण पूर्णतः सज्ज आहोत. हे बारामुल्लाचे दृश्य आहेत. काही महत्त्वाचे अपडेट्स माझ्याकडे आहेत जे तुम्हाला देऊ इच्छितो मी. दीपक, कालपासून Indian army ने जे चोख प्रत्युत्तर दिले रिटॅलिएशनमध्ये, आपण त्यांचे ड्रोन अटॅक न्यूट्रलाइज केले, त्यांचे विमानं पाडलीत. पण आता अशी माहिती मिळते की इंडियन आर्मीनं काल मोठ्या
गणेश, मी तुला थोडंसं थांबवतोय कारण अशासाठी की बलूच